Bharatabaheril Ramayan. लेखक डॉक्टर Shrikant Bahulkar. रामायणाची कथा भारतात तसेच भारताबाहेरही प्राचीन काळातच लोकप्रिय झाली हे सामान्यतः माहीत असते. वाल्मिकींच्या रामायणाखेरीज संस्कृत तसेच इतर भारतीय भाषांमध्येही रामायणे आहेत आणि त्या त्या प्रांतात तसेच देशांमध्ये त्यांची लोकप्रियता अद्यापही टिकून आहे. या रामायणातील रामकथांमध्ये काही वेगळेपण आहे, तरी त्यांच्या लोकप्रियतेत मात्र काही फरक पडत नाही. संशोधकांचा दृष्टिकोन आणि सामान्य रसिकांचा, संप्रदायांशी नाते सांगणाऱ्या भक्तांचा दृष्टिकोन यात फरक आहे. त्यातील भेदांचा ऊहापोह करणे हा या लेखाचा विषय नसून भारताच्या पूर्वेकडील काही देशांमध्ये गेलेल्या त्या त्या भाषांमधील रामकथांचा परिचय करून देणे हा मर्यादित उद्देश या लेखन प्रपंचामागे आहे. या अनेक देशांमधील भाषांपैकी तिबेटी, चीनी आणि जपानी भाषांमध्ये उपलब्ध असलेली रामकथा या विषयाचे विवेचन येथे अभिप्रेत आहे. तिबेटमध्ये हस्तलिखितांमध्ये रामकथा. तिबेटी भाषेतील रामकथेचा शोध गेल्या शतकाच्या प्रारंभी लागला. सर ऑरेल स्टाईन या संशोधकास चीनमधील तुन ख्वांग या प्रांतात काही तिबेटी हस्तलिखिते सापडली. त्यातील काही हस्तलिखितांमध्ये तसेच इतर संशोधकांना इतरत्र सापडलेल्या अशा एकूण 6 तिबेटी हस्तलिखितांमध्ये रामकथा सापडते. तुन ख्वांग येथे सापडलेली काही हस्तलिखिते मुळात तिबेटच्या मध्यभागातून तेथे गेलेली होती, तर काहींचे लेखन तुन ख्वांग येथेच झालेले होते. त्या
Sample complete. Ready to continue?